मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून राज्यातलं अवघं वातावरण तापलेलं असतानाच महायुतीमध्ये सुद्धा मोठा तणाव निर्माण झालेला आहे. आता तसं तर हा तणाव अगदी सुरुवातीपासून आहे, पण या निवडणुकीच्या निमित्तानं मात्र आता हे सगळं प्रकरण पेटू लागलेलं आहे. बघा, राजकीय पक्षाला स्वतःबद्दलच असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याचं चित्र दिसतंय. कारण बघा, इतर पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते जे मिळतील ते कुठल्याही मार्गाने फोडून आपल्या पक्षामध्ये आणण्याचा सपाटा सगळ्यांनी सगळ्याच पक्षांनी लावला. एकनाथ शिंदे यांचा गट असो, भाजप असो किंवा मग अजित पवारांचा राष्ट्रवादी असो, तिघांनी सुद्धा महाविकास आघाडी खिळखिळी करण्याचा आधी प्रयत्न केला, पण पुन्हा हे तिन्ही पक्ष एकमेकांचेच पक्ष फोडायला लागले. भाजपानेही शिंदे गट पोखरायला सुरुवात केली. शिंदे गटाला मोठी गळती लागू लागली. थांबवायचा कितीही प्रयत्न केला तरी शिंदे गटातून भाजपात जाणाऱ्या कार्यकर्त्यांना रोखून धरणं शिंदे गटाच्या आवाक्या बाहेर गेलं. शिंदे गटानेही आधी भाजपाचे लोक फोडून आपल्या पक्षात आणलेच होते ना. भाजपाने यावर काही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही, पण त्यांनी शांत राहून आपल्या पद्धतीनं शिंदे गट पोखरायला सुरुवात केली आणि तेव्हा मात्र शिंदे गट घाबरला. एकनाथ शिंदे गटाला हे आता भलतं झोंबू लागलं. शिंदे गटानं भाजपाचे लोक फोडले तेव्हा शिंदे गटातल्या नेत्यांना किंवा संपूर्ण गटाला मोठ्या गुदगुल्या झाल्या होत्या आणि होती होत्या. भाजपानं जेव्हा दणके द्यायला सुरुवात केली तेव्हा शिंदे गट कासावीस झाला. त्यांच्या मंत्र्यांनी थेट कॅबिनेटवर बहिष्कार टाकला आणि मग महायुतीमध्ये इथं खरी ठिणगी पडली. बघा, नेहमी शांत राहणारे, विरोधकांनी जहरी टीका केली तरी सुद्धा त्याला शांतपणे उत्तर देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भर बैठकीत संतापल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांच्या संतापाचं कारण होतं शिंदे गटाच्या नेत्यांनी कॅबिनेटला मारलेली दांडी. कॅबिनेट बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळले तर शिंदे गटाचा एक मंत्री सुद्धा उपस्थित राहिला नाही. कसं असतं, कॅबिनेट बैठक होण्याच्या आधी पक्षाची एक प्री कॅबिनेट होत असते. शिंदे गटाच्या या प्री कॅबिनेट बैठकीला सगळेच्या सगळे मंत्री उपस्थित होते, पण प्रत्यक्षात कॅबिनेटला एकही मंत्री गेला नाही. त्यांच्या मंत्र्यांनी टाकलेला हा अघोषित बहिष्कारच. कॅबिनेटवर टाकलेला बहिष्कार पाहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि ते भर बैठकीमध्ये शिंदे गटावर संतापले.
भाजपाकडून युती धर्म पाळला जात नाही. शिंदे गटातले नेते, नगरसेवक आणि पदाधिकारी यांना भाजपात घेतलं जात आहे. शिंदे गटातील नेत्यांना आणि पालकमंत्र्यांना विश्वासात न घेता अनेक निर्णय घेतले जात आहेत, निधी सुद्धा वळवला जात आहे. अशी काही काही कारणं घेऊन या शिंदे गटानं टाकलेला हा बहिष्कार होता. असं केल्यावर तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नमतील अशी कदाचित शिंदे गटाची अपेक्षा असावी, पण हा बहिष्कार शिंदे गटाच्या अंगलट आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिंदे गटावर चांगलेच संतापले आणि त्यांनी थेट खडे बोल सुनावले शिंदे गटाला. शिंदे गटाची बोलती बंद केली फडणवीसांनी. युती धर्माची भाषा करणाऱ्या शिंदे गटानं आधी भाजपचे लोक फोडलेले होते, त्यावरच नेमकं देवेंद्र फडणवीस यांनी बोट ठेवलं. अरे फोडाफोडीची सुरुवात तर तुम्ही आधी केली आहे, तुम्ही जे करणार ते आम्ही चालवून घ्यायचं का? तुम्ही करायचं आणि भाजपाने केलं तर ते खपवून नाही घ्यायचं, हे अजिबात चालणार नाही. इतक्या स्पष्ट शब्दामध्ये रोखठोकपणे देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाला झाप झाप झापलं. त्यामुळं शिंदे गटाला शेवटी शेपूट घालावं लागलं. निवडणुकीच्या ऐन हंगामामध्ये महायुतीत अंतर्गत संघर्षानं आता पेट घेतलेला आहे. ही आग आता किती भडकते हे येत्या काळात दिसेल. पाहूया आपण. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.